आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात झालेल्या पहिल्या नागरी सन्मान समारंभात दोन हजार पंचवीस या वर्षासाठी एकाहत्तर मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान केले. त्यापैकी चार जणांना पद्मविभूषण, दहा जणांना पद्मभूषण आणि सत्तावन्न जणांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. नागरिकांना लोकाभिमुख, पारदर्शी, तत्पर सेवा देण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा लागू केला. या अंतर्गत शासनाच्या तेहतीस विभागाच्या एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित केल्या आहेत. यातील पाचशे त्र्याऐंशी सेवा ऑनलाईन असून उर्वरित सेवा येत्या स्वातंत्र्य दिनापर्यंत ऑनलाईन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधराच्या दशकपूर्ती निमित्तानं महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क दिनाच्या दशकपूर्तीनिमित्त आज सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यालयात शपथ दिली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क कायद्यामध्ये अंतर्भूत असलेल्या तरतुदींची काटेकोरपणे अंमलबजावणी करून जनतेला त्वरित आणि पारदर्शक सेवा प्रदान करण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची शपथ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतली. जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांचा शोध घेऊन दोषी असतील त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी जिल्हास्तरीय समितीच्या धर्तीवर तालुका पातळीवर समित्या अधिक प्रभावी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना आता भारतीय संविधान शिकता येणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणनुसार दोन क्रेडिटचा अभ्यासक्रम विद्यापीठानं तयार केला आहे. अशा प्रकारचा अभ्यासक्रम तयार करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ हे देशातील पहिलेच विद्यापीठ ठरणार आहे. विदर्भात आज भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.